मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. Good afternoon. मी आज दुपारचं यायचं ठरवलं, याचे कारण रात्री जरा लेट होतो आणि आज शनिवार आहे, तर बरेच मंडळी घरी असतील आणि उद्या होळी, त्याच्यामुळे उद्या सर्व होळीचे कार्यक्रमात बिझी असतील. तर आज मला मामघाडी विवाह मंडळामध्ये नोंदणी झालेल्या काही स्थळांची माहिती आपल्याला द्यायची आहे. मी आज शेड्यूल टाइम दिला आहे, तरी अजून मी जरा वाट बघतोय, जेणेकरून काही नोटिफिकेशन मिळालेले आहेत ते ऑनलाईन येतील, म्हणजे आपल्याला काही स्थळांची माहिती देता येईल. तोपर्यंत मी माझ्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळ संचालक. आपण या क्षेत्रात गेले 16 वर्ष कार्यरत आहोत आणि बरीच लग्ने आपण त्या क्षेत्रातून जमवलेली आहेत. आणि आता आमची एक Mumbai त आपली हेड ऑफिस आहे आणि आपले सिंधुदुर्गामध्ये कणकवली येथे आपण आपली शाखा चालू केली आहे. कणकवली कॉलेज रोडवर ही शाखा आहे. म्हापसेकर निवास, पहिला मजला, नियर न्यू पोस्ट ऑफिस. ऑफिसचा टाइम आहे सकाळी 9 ते 5. सकाळी ते 9 ते 5 आहे. आता बराच वेळ होत चालला आहे आणि 2 मिनिटं गेली आहेत, तर आम्ही बायोडाटा वाचायला सुरुवात करतो. सर्वप्रथम एका मुलीचा बायोडाटा आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. त्या मुलीचा मॅट्री ID number PCB 2297.
मुलगी राहायला विरार येथे. मुलीचे गाव सावंतवाडी. मुलीची जन्मतारीख आहे 22 ऑगस्ट 1997. मुलगी 5 फूट 4 इंच, गोरावर्ण, सडपातळ. मुलीचे शिक्षण आहे BSc आणि तिने हॉस्पिटलाइज हा सब्जेक्ट घेऊन त्यात ग्रॅज्युएशन केले आहे. मुलीच्या घरी तिला एक भाऊ आहे. वडील नोकरी करतात आणि आई हाऊसवाईफ. मुलगी सध्या जॉब शोधत आहे आणि जॉब सर्चिंगमध्ये आहे आणि तिची नोकरी करण्याची तयारीही आहे. मुलीची रास मीन रास, रेवती नक्षत्र, अंत्यनाडी देवगण. या मुलीच्या अपेक्षा आहे मुलगा पदवीधर असावा, चांगली नोकरी, निर्व्यसनी आणि राहते Mumbai त घर असावे. ही मुलगी हिंदू भंडारी आहे. मॅट्री ID number पुन्हा वाचून दाखवतो, PCV 2297. जर या मुलीमध्ये कोणी इंटरेस्टेड असाल तर आमच्याशी कमेंट्सद्वारे या contact करून संपर्क साधू शकता. आता आम्ही एका मुलाची माहिती वाचून दाखवणार आहोत. मुलाचा मॅट्री ID number आहे KNK 0791. हा मुलगा राहायला डोंबिवली येथे आहे. 5 फूट 10 इंच, गोरावर्ण, मध्यम बांधा. मुलगा BCom आहे आणि मुलगा जॉब करायला LIC मध्ये ॲज अ असिस्टंट म्हणजे जॉब करतो. गव्हर्नमेंट सर्वंट आहे. वार्षिक उत्पन्न 5 ते 8 लाखापर्यंत. वडील रिटायर आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट होते. मुलाचे गाव आहे मालवणमध्ये मुडुरे.
मुलाची रास आहे धनुरास. मुलाच्या अपेक्षा आहे मुलगी पदवीधर, सुशिक्षित आणि अनुरूप असावी. हा मुलगा हिंदू वैश्यवाणी समाजाचा आहे. याचाही पुन्हा मॅट्री ID number आपल्याला वाचून दाखवतो, KNK 0791. या मुलामध्येही कोणी इंटरेस्टेड असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. वैश्यवाणी समाजामध्ये चांगला जॉब असलेला मुलगा आहे. कोणी वैश्यवाणीच्या मुली असतील तर आमच्याशी जरूर संपर्क साधू शकता. आमचा WhatsApp number आणि संपर्क नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. आता आम्ही आपल्यासाठी घटस्फोटित जर कोण मुलं असतील हाय क्वालिफाईड, त्यांच्यासाठी आम्ही एक घटस्फोटित वधू घेऊन तिची माहिती घेऊन येत आहोत. मुलीचा मॅट्री ID number आहे JSE 2893. ही मुलगी राहायला मीरा रोड येथे आहे. मुलीचं शिक्षण BSc IT plus MBA. मुलगी IT कंपनीमध्ये जॉब करते as a product manager. मुलीचे वार्षिक उत्पन्न आहे 6 लाख पर. वडील गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. ही मुलगी मलकापूर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र येथील आहे. मुलीचे मामा जळगाव. मुलीची रास आहे वृश्चिक रास, अनुराधा नक्षत्र, मध्यनाडी आणि देवगण. यांची अपेक्षा आहे चांगली नोकरी असावी, निर्व्यसनी आणि अनुरूप. Mumbai सारख्या ठिकाणी जर मुलगा असेल तर खूपच चांगले, कारण सध्या मुलीचे वात्सल्य Mumbai मध्ये आहे. आणि ही मुलगी जातीने हिंदू कोळी समाजाची आहे, पण यांना जातीची काही अट नाही आहे. मुलगा चांगला असावा हीच घटस्फोटित आहे. मुलगा चांगला आणि सुशिक्षित असावा, चांगली नोकरी, निर्व्यसनी, अनुरूप. मुलीचा मॅट्री ID number मी पुन्हा वाचून दाखवत आहे, JSE 2893. मुलीची जन्मतारीख आहे 28 जुलै 1993. आता आम्ही आपल्यासाठी एक घटस्फोटित मुलगा घेऊन येत आहोत. मुलाचा मॅट्री ID number आहे SRG 1784. मुलाची हाईट आहे 5 फूट 10 इंच, मीडियम फेअर आहे मुलगा. मुलगा BCom आहे आणि गव्हर्नमेंट सर्वंट आहे मुलगा. वार्षिक उत्पन्न 9 लाख. मुलाचे वडील रिटायर आहे. हाही मुलगा जळगाव, तालुका पाचोरा, नादरा, गाव नादरा. मुलाची रास आहे कुंभ रास, शततारका नक्षत्र. हा मुलगा घटस्फोटित आहे. मुलाची अपेक्षा आहे मुलगी अनुरूप असावी आणि कुटुंबात राहणारी, नोकरी असली नसली तरी चालेल. मुलाची जन्मतारीख पुन्हा एकदा सांगतो, 17/7/1984. आणि मुलाचा मॅट्री ID number आहे SRG 1784. हा मुलगा जातीने हिंदू शिंपी आहे. यांची जातीची काही अट नाही आहे. OBC, Kunbi, Gabit समाजातील मुलगी असेल तरी यांना चालणार आहे. फक्त मुलगी कुटुंबात राहणारी असावी, अनुरूप.
अशी ही 4 स्थळे आज आम्ही आपल्यासाठी प्रथम घेऊन आलो आहोत आणि असेच आम्ही दिवसातून दुपारच्या वेळी या रात्री 10 नंतर ऑनलाईन यायचे ठरवले आहे आणि बऱ्याच स्थळांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची आहे. आमच्याकडे सध्या मुलांची संख्या भरपूर आहे. मराठा समाजातही भरपूर मुले क्वालिफाईड शिकलेली आहे. भंडारी समाजातही आहेत, कुणबी समाजात मुलांची संख्या खूप चांगली आहे, पण मुली कमी असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करावा, जेणेकरून आमच्याबद्दल, मामघाडी विवाह मंडळबद्दल यूट्यूबच्या मार्फत सर्वत्र प्रसार व्हावा आणि मुलींची नोंदणी जास्तीत जास्त नोंदणी व्हावी, हाच आमचा याच्या पाठचा उद्देश आहे. आता आम्ही अजून एका मुलीची माहिती आपल्याला देत आहोत. या मुलीचा मॅट्री ID number आहे PSA 2794. मुलगी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे आणि ॲज अ इलेक्ट्रॉनिक्स कंपनीमध्ये ॲज अ टेक्निशियन म्हणून जॉब करते. मंथली पगार आहे 20,000. वडील सर्व्हिस करतात, आई हाऊसवाईफ आहे. ही मुलगी सिंधुदुर्ग देवगड मधील आहे आणि वडील मामा हा राजापूर येथील आहे. मुलीची रास कर्करास, पुष्य नक्षत्र, मध्यनाडी देवगण. मुलीची अपेक्षा आहे मुलगा Mumbai त राहणार असावा, मालवण पट्ट्यातील असेल, या उंच गव्हाळ वर्ण असावा, मुलगा गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर खूपच चांगले अशी त्यांची अपेक्षा आहे. या मुलीची जन्मतारीख आहे 27/10/1994. मुलीला एक भाऊ आहे, एक बहीण. भाऊ अविवाहित आहे, बहिणीचे लग्न झाले. ही मुलगी हिंदू भंडारी समाजाची आहे. मुलीचा मॅट्री ID number पुन्हा एकदा वाचून दाखवतो, PSA 2794. ही अशी काही स्थळे आपल्यापर्यंत मी आज आपल्यापर्यंत घेऊन आलो आहेत live. माझी आपल्याकडनं हीच अपेक्षा आहे की मी जेव्हा live येईन त्यावेळी आपणही नोटिफिकेशन बघून live यावे अशी सर्वांना अपेक्षा आहे. नोटिफिकेशन बऱ्यापैकी मिळालेली आहे, आता नाही बघत असाल तरी ती माझा व्हिडिओ नंतर बघावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा, म्हणजे आजच्या या स्थळांची माहिती योग्य वधूवरांपर्यंत जाऊन पोहोचेल आणि योग्य ती स्थळे आमच्यापर्यंत संपर्क साधतील. तर आता आम्ही इथेच थांबतोय आणि पुन्हा भेटू पुढच्या सेक्शनमध्ये. धन्यवाद आणि येणाऱ्या होळीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू होळीमध्ये. धन्यवाद.